यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जळगावच नाही तर खानदेशातून भाजपने काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला हद्दपार केलंय असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. लोकसभांचे निकाल जर पाहिले तर भाजपला जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघात यश मिळालं, पण महाविकास आघाडी एक मोठं आव्हान निर्माण करण्यात त्यावेळी यशस्वी झाली होती. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे या रावेरमधून आणि स्मिता वाघ या जळगावमधून खासदार म्हणून निवडून आल्या. त्यावेळी विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल असं चित्र दिसून येत होतं. अर्थात महायुतीच्या नेत्यांनाही याची पुरती जाणीव झाली होती. पण आता भाजपचे संकटमोचक अशी ओळख असणारे गिरीश महाजन हे खानदेशच्या राजकारणात किंगमेकर ठरल्याची चर्चा एका बाजूला सुरू आहे. तर एकंदर खानदेशचं गणित काय आहे? गुलाबराव पाटील, संजय सावकारे, गिरीश महाजन यांच्यासह जयकुमार रावल या चौघांनाही यंदाच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं असताना विजयकुमार गावित यांनी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व कमी करण्यासाठी कसोशीचे प्रयत्न केले, त्यांना मात्र साधं मंत्रिपद देखील दिलं गेलेलं नाही. याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. भाजपने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत साम दाम दंड भेद सर्व नीतींचा वापर केला. अशातच लाडकी बहीण योजना देखील मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात गेम चेंजर ठरली, तशी ती खानदेशातही ठरली. विविध समाज घटक नाराज असतानाही लाडकी बहीणने युतीला तारलं. निवडून आलेल्या आकड्यांचा जर विचार केला तर यंदाच्या निवडणुकीत भाजपला अकरा, शिवसेना शिंदे गटाला सात, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला एक, तर काँग्रेसला चार वरून एका जागेवर समाधान मानावं लागलं. महाविकास आघाडीने एकूण वीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी केवळ एकाच जागेवर त्यांना समाधान मानावं लागलं. ही आकडेवारी होती खानदेशची. ती काँग्रेसची जागा जरी एक निवडून आलेली आहे तरी धुळे जिल्ह्यात चार आणि नंदुरबार जिल्ह्यात पाच अशा एकूण नऊ जागांवर पुन्हा महायुतीने आपलं वर्चस्व सिद्ध केलं. भाजप नेते विजयकुमार गावित यांनी काँग्रेसला गोत्यात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आणि गावित यांच्या घरातील चार उमेदवार यंदा निवडणुकीच्या रिंगणात होते, पण तरी देखील पक्षाने त्यांना मंत्रिपदाची ऑफर दिली नाही आणि यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना कुठेही स्थान देण्यात आलेलं नाही. खानदेशात एकूण चार मंत्र्यांना संधी मिळालेली आहे. गिरीश महाजन, जयकुमार रावल, संजय सावकारे आणि गुलाबराव पाटील असं असताना मात्र प्रस्थापित विजयकुमार गावित यांना मात्र पक्षाने पुन्हा एकदा संधी दिलेली नाही. यामधून गावित यांच्या कुटुंबाभोवतीच फिरणारा राजकारण आणि स्वतःभोवती फिरणाऱ्या राजकारणाला संदेश दिलाय की काय अशा पद्धतीची चर्चा सध्या राजकारणात चघळली जाते. भाजप यंदा आपली सत्ता खानदेशमध्ये आणखी मजबूत करण्यात यशस्वी ठरली आणि महाविकास आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ करण्यात त्यांना यश आलं. आता पुढच्या दोन तीन महिन्यात होऊ घातलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील त्यामध्ये देखील महायुतीला मायक्रो प्लॅनिंग करून मोर्चे बांधणी करावी लागेल हेही तितकंच सत्य.
धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात Vijaykumar Gavit यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विशेष लक्ष घातलं होतं आणि त्यांच्या प्लॅनिंगमुळेच प्रस्थापित राहिलेले काँग्रेसचे के सी पाडवी, कुणाल पाटील, शिरीष चौधरी अशा दिग्गजांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर घरी बसावं लागलं. खानदेशात केवळ आता शिरीष कुमार नाईक जे नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत तेच एकमेव आमदार आहेत. एकूण पूर्ण खानदेशात एकच काँग्रेसचा आमदार राहिलेला आहे. Vijaykumar Gavit हे भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे काही वर्षांपूर्वी चांगले चर्चेत आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात येऊन नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले. त्यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपावरून त्यांना अनेक वेळा टार्गेट केलं गेलं. आदिवासी कल्याण विभागांतर्गत मंडळाचे पदसिद्ध प्रमुख असताना टेंडरशिवाय कोट्यवधी रुपयांची कामे वाटप केल्याचा आरोप त्यांच्यावरती सिद्ध झाला होता. पण हे सर्व जे आरोप होते ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या जुन्या सरकारमध्ये ते खात्याचे मंत्री असताना झालेले होते. त्यानंतर त्यांनी पक्षांतर केलं, ते भाजपात आले, त्यांची मुलगी खासदार झाली, या सगळ्या जुन्या गोष्टी. पण शिंदे फडणवीस सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात देखील त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं आणि ते नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री देखील राहिलेत. यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना संधी मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती असताना आणि एकंदर त्यांचं धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील महायुतीच्या यशामध्ये असलेलं योगदान लक्षात घेता त्यांचं मंत्रिपद फिक्स असताना त्यांना मंत्रिपदाची जबाबदारी दिली गेली नाही. कदाचित त्याच्या मागे त्यांच्यावर असलेले जुने आरोप आणि भ्रष्टाचार हे असू शकतो असं देखील बोललं जाते. पण दुसऱ्या बाजूला खानदेशची कमान ही Girish Mahajan यांच्या हाती देऊन खानदेशचं एक खांबी नेतृत्व म्हणून Girish Mahajan हेच पुढे येत असल्याचं पाहायला मिळते. कारण त्यांना यंदाच्या मंत्रिमंडळात मिळालेलं जलसंधारण आणि आपत्ती व्यवस्थापन हे मंत्रालय, त्याशिवाय मागची पार्श्वभूमी पाहिली तर यापूर्वी सिंहस्थ कुंभमेळा मंत्री ही स्वतंत्र जबाबदारी Girish Mahajan यांच्याकडे फडणवीस यांनी दिली होती. आता दोन वर्षांनी नाशिकला पुन्हा कुंभमेळा होणार आहे, पण अजूनही कुंभमेळ्यासाठी स्वतंत्र मंत्री घोषित करण्यात आलेला नाही. त्यामुळे येत्या काळात तशी घोषणा होण्याची शक्यता आहे आणि ते पद Girish Mahajan यांना मिळू शकतं असं देखील चर्चा सुरू आहे. तर दुसऱ्या बाजूला नाशिकचं पालकमंत्रीपद देखील त्यांच्याकडे जाऊ शकतं. नाशिकमध्ये एकूण पाच भाजपचे आमदार आहेत, पण मागच्या सरकारप्रमाणेच यंदा देखील भाजपने मंत्रिपदाला हुलकावणी दिली. सध्याच्या मंत्रिमंडळात नाशिकला भाजपच्या आमदारांना मंत्री म्हणून स्थान मिळालेलं नाही. राहुल आहेर यांना मंत्री करू असं जाहीर सभेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं होतं, पण ते झालं नाही. अडीच वर्षांच्या फॉर्म्युल्यानुसार कदाचित पुढच्या अडीच वर्षात त्यांना संधी मिळू शकते, पण हा सगळा शक्यतांचा खेळ आहे. Girish Mahajan यांची ताकद वाढवून भाजप खानदेशात नवा खेळ खेळू पाहतंय का, याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. Vijaykumar Gavit यांच्यावर खरंच अन्याय झाला का, याबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.